तर नमस्कार, मी कृषी मित्र संदेश आणि आज हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये आलेला आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की हरभरा पिकाच्या एक चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर फुटव्यांसाठी आपल्याला कुठल्या औषधांचा फवारा घ्यायचा आहे, याच्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला हरभरा पिकाच्या चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर फुटव्यांसाठी याच्यामध्ये वालॅग्रो कंपनीचं मेगाफॉल हे बायोस्टिम्युलंट 50 मिली प्रतिपंप या पद्धतीने याचा वापर आपल्या हरभरा पिकावरती करायचा आहे. याच्या माध्यमातून आपल्याला भरपूर फुटवे आणि जास्तीत जास्त फांद्या आपल्याला या मेगाफॉलच्या सहाय्यानं मिळतील, जेणेकरून आपल्याला उत्पादनामध्ये चांगली वाढ होईल. बरेचसे शेतकरी आपल्या हरभरा पिकामध्ये काय करत असतात किंवा शेंडा खुंडीची पद्धत वरतात, पण आपल्याकडे जास्त प्रमाणामध्ये जर हरभरा असेल तर ते शक्य नाही. त्याच्यामुळं आपण पहिल्या फवारणीमध्ये वालॅग्रो कंपनीचा मेगाफॉल याचा जर वापर केला तर आपल्याला जास्तीत जास्त फुटवे आणि वाढ आपल्याला समतोल किंवा दोन कांड्यामधील अंतर हे कमी होऊन जास्तीत जास्त फुटवे निघाल्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये चांगला परिणाम भेटतो. आणि त्याचबरोबर मेगाफॉलच्या सहाय्यानं आपल्याला मुळांचा पण विकास हा चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतो. त्याच्यामुळं आपल्याला मर रोगावरती पण आपल्याला कंट्रोल हे इनडायरेक्टली याच्या माध्यमातून भेटलं जातं. त्याच्यामुळं आपण या पहिल्या फवारणीमध्ये मेगाफॉल या बायोस्टिम्युलंटचा वापर 50 मिली प्रतिपंप याप्रमाणे करावा, जेणेकरून तुम्हाला भरपूर फुटवे मिळाल्यामुळे उत्पादनामध्ये नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.